नमस्कार मित्रांनो, मतदान कार्डशी आधार कार्ड आता लिंक करावं लागणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मतदान कार्ड आणि आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत सर्वसाधारण व्यक्तीसाठी. भारतीय निवडणूक आयोगानं मतदार ओळखपत्र आधार कार्डशी जोडण्यासाठी मोहीम सुरू केलेली आहे. या प्रक्रियेचा उद्देश हा आहे की एका मतदाराची नोंदणी फक्त एकाच मतदारसंघात किंवा त्याच मतदारसंघात फक्त एकदाच झाली पाहिजे, अशा प्रकारचं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी म्हणणं आहे. निवडणूक आयोगाने आधार क्रमांक वोटर IDसोबत लिंक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत असे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या वोटर IDला आधार कार्ड लिंक करावं लागणार आहे. तुमचा वोटर ID आधार कार्डशी कसा लिंक करता येईल याविषयीची माहिती पुढे सविस्तररित्या आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय आहे. मतदार ओळखपत्राशी आधार कार्ड लिंक होणार आहे. निवडणुकीदरम्यान मतदार यादीतील अनियमितता आणि बनावट मतदानाच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. निवडणूक आयोगाने मतदान कार्ड आधारशी लिंक करण्याची घोषणा केलेली आहे. आयोगाच्या म्हणण्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मतदार कार्ड आधारशी लिंक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वोटर ID आणि आधार हे दोन असे महत्त्वाचे दस्तऐवज आहेत जे प्रत्येक भारतीयासाठी महत्त्वाचे आहेत. आधार क्रमांक निवडणूक कार्डशी जोडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याच्या सूचना निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत. सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवलेल्या नोटनुसार निवडणूक आयोगाने अधिकाऱ्यांना वोटर IDसोबत आधार क्रमांक जोडण्याचे निर्देश दिलेले आहेत. निवडणूक आयोगाने वोटर ID आधार कार्डसोबत लिंक करण्याचा प्रयत्न यापूर्वीच केलेला आहे. निवडणूक आयोगाने मार्च 2015 ते ऑगस्ट 2015 या कालावधीत राष्ट्रीय मतदान यादी शुद्धीकरण कार्यक्रम सुरू केला होता. त्यावेळी निवडणूक आयोगाने 30 कोटीहून अधिक वोटर ID card हे आधारशी सोबत लिंक करण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली होती. बनावट मतदारांना मतदार यादीतून वगळण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी मंगळवारी या मुद्द्यावर एक महत्त्वाची बैठक घेतलेली आहे. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवडणूक आयोग आणि UIDAI यांच्यात लवकरच तांत्रिक बाबींवर चर्चा केली जाईल. फसवणूक रोखण्यासाठी देशातील अनेक सेवा आधारशी जोडण्यात आलेल्या आहेत. आता मतदान प्रक्रिया देखील याच क्रमाने येणार आहे, म्हणजेच मतदान कार्ड देखील आता आधारशी जोडण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाने एका निवेदनात म्हटले आहे की संविधानाच्या कलम 326 आणि लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम 23(4), 23(5) आणि 23(6) नुसार EPIC म्हणजेच मतदान कार्ड आधारशी जोडले जाईल. यापूर्वी सरकारने पॅन कार्ड आधारशी लिंक करण्याचा निर्णय देखील घेतलेला होता. निवडणूक आयोग लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 326 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या संबंधित निर्णयांनुसार इपिकला आधारशी जोडण्यासाठी पावले उचलेल, असे निवेदनात म्हटलेले आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज निर्वाचन सदन येथे निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी यांच्यासह केंद्रीय गृहसचिव, कायदे विभाग सचिव, MEITY आणि CEO UIDAI आणि निवडणूक आयोगाच्या तांत्रिक तज्ज्ञांसह बैठकीचे नेतृत्व केलेले आहे. दरम्यान, अलीकडेच झालेल्या अनेक निवडणुकांमध्ये मतदानात हेराफेरीचे आरोप झाले आहेत, ज्यामध्ये मतदार याद्यांमध्ये अनियमिततेचे आरोप देखील समाविष्ट आहेत, जे निवडणूक आयोगाने फेटाळलेले आहेत. आता आयोग ही प्रक्रिया फुलप्रूफ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामध्ये आधार आणि मतदार ओळखपत्र जोडणे हे समाविष्ट असणार आहे. या दोन्ही कागदपत्रांना जोडण्याची योजना नवीन नाही. दरम्यान आता ते जोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आयोग त्याच्या तांत्रिक पैलूवर UIDAIशी अधिक चर्चा करेल. आधार लिंक केल्याने मतदानाबाबत उद्भवणारे प्रश्न कमी होण्याची शक्यता आहे. सध्या याबाबत कोणतीही कालमर्यादा जाहीर केलेली नाही, परंतु मतदान कार्ड हे आधार कार्डशी इथून पुढे लिंक केल्या जाणार आहे. निवडणूक आयोगानं याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे आणि तशा प्रकारचे आदेश देखील संबंधित राज्यांमध्ये वेगवेगळ्या निवडणूक आयुक्तांना पाठवण्यात देखील आलेले आहेत. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व मतदान कार्ड व आधार कार्ड धारकांना आता दोन्हीही तुमचे डॉक्युमेंट, आधार कार्ड आणि मतदान कार्ड एकमेकांशी लिंक करावं लागणार आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.